नमस्कार, naukar bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. Maharashtra State Electricity Transmission Company Limited mahapareshan यांच्या अंतर्गत नवीन भरतीची जाहिरात जी आहे सेवायोजन जाहिरात देण्यात आलेली आहे. यानुसार पाहू शकता, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित सेवायोजन जाहिरात क्रमांक दहा दोन हजार चोवीस अंतर्गत अधिसूचना. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित या कंपनीने कंपनीतील कर्मचाऱ्यांना पुढील संधीच्या दृष्टीने सुधारित कर्मचारी मानांक कार्यालयीन आदेश पंधरा जून दोन हजार चो एकवीसद्वारे प्रसारित केला आहे. त्या अंतर्गत कंपनीतील वेतनगट तीन मधील मंडलस्तरीय सेवा ज्येष्ठतेतील वरिष्ठ तंत्रज्ञ पारेषण प्रणाली तंत्रज्ञ एक पारेषण प्रणाली आणि तंत्रज्ञ दोन ची अंतर्गत अधिसूचनेच्या कोट्यातील रिक्त पदे एकत्रित करून अनुच्छेदाप्रमाणे भरण्यात येणार आहेत. महापारेषण कंपनीमधील अनुभवी विहित शैक्षणिक अर्हता धारण करणारे कर्मचारी उमेदवारांकडून विहित नमुन्यातील अर्ज ऑनलाईन पद्धतीने मागवण्यात येत आहेत. कंपनी अंतर्गत एकूण सात परिमंडल अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर, कराड, पुणे, वाशी कार्यालय आहेत. या कार्यालयीन आदेशानुसार जे आहे कंपनीतील अर्हताधारक कर्मचारी उमेदवार हे खालील तक्त्यानुसार रिक्त पदांच्या स्थितीनुसार अंतर्गत अधिसूचनेअंतर्गत अर्ज करू शकतात. पद आहे वरिष्ठ तंत्रज्ञ पारेषण प्रणाली. यासाठी एकूण ज्या जागा आहेत याबद्दलची माहिती चेक केली जाऊ शकते. टोटल जागा ज्या आहेत देण्यात आलेल्या आहेत ब्याण्णव जागा आहेत. आरक्षण, त्याचबरोबर जे समांतर आरक्षण आहे, त्याचबरोबर जे आरक्षण आहे याच्यामध्ये सामाजिक आरक्षण याबद्दलच्या जे जागा आहेत राखीव जागा याची माहिती चेक केली जाऊ शकते. डिटेलमध्ये देण्यात आलेली आहे. अधिकृत जाहिरातीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, डाउनलोड करून विस्तारित माहिती चेक करू शकता. दुसरं पद जे आहे तंत्रज्ञ एक पारेषण प्रणालीसाठी, त्यासाठी सुद्धा माहिती म्हणजे जे एकूण जागा आहेत एकशे पंचवीस जागा आहेत चेक केले जाऊ शकतात. यानंतर तंत्रज्ञ दोन पारेषण प्रणालीसाठी टोटल एकशे सदतीस जागा आहेत. एकूण पदे पाहू शकता दोनशे आहेत. यानुसार यानुसार जे चेक केले जाऊ शकतात. अशा पद्धतीने जे विविध पदे आहेत यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. तांत्रिक अडचणीमुळे जाहिरात क्रमांक दोन दोन हजार चोवीस अंतर्गत सादर केलेल्या उमेदवारांना नवीन जाहिरातीच्या अनुषंगाने पुण्याने नव्याने अर्ज सादर करणे आवश्यक आहे. ज्या उमेदवारांनी यापूर्वी अनुषंगाने दोन दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने अर्ज यशस्वीपणे सादर केले आहेत अशा उमेदवारांना सदर अर्जाच्या अनुषंगाने भरलेल्या परीक्षा शुल्काचा परतावा त्यांच्या बँक खात्यात जमा केला जाईल. त्यामुळे अशा उमेदवारांना जाहिरातीच्या अनुषंगाने अर्ज करताना पुन्हा विविध परीक्षा शुल्क भरणे आवश्यक राहणार आहे.
त्याचबरोबर शैक्षणिक अर्हता, वय इत्यादीची माहिती एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजीची ग्राह्य धरली जाईल. यासाठी पाहू शकता वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे, प्रत्येक पदानुसार चेक केली जाऊ शकते. शैक्षणिक अर्हता आहे शिकाऊ उमेदवारी कायदा अंतर्गत जे नवी दिल्ली येथे प्रदान केलेले वीज तंत्री तारतंत्री या व्यवसायातील राष्ट्रीय शिकाऊ उमेदवारी प्रमाणपत्रधारक किंवा औद्योगिक प्रशिक्षण संस्थेकडून वीज तंत्री तारतंत्री व्यवसायातील पाठ्यक्रम पूर्ण केल्यानंतर एन सी व्ही टी दिल्ली यांनी प्रदान केलेले वीज तंत्री तारतंत्री या व्यवसायातील राष्ट्रीय व्यवसाय प्रमाणपत्रधारक किंवा जो ऑप्शन आहे तो सुद्धा चेक केला जाऊ शकतो. अनुभव जो आहे वरिष्ठ तंत्रज्ञ पारेषण प्रणालीसाठी सहाय्यक तंत्रज्ञ या पदाचा सहा वर्षाचा अनुभव आवश्यक आहे किंवा चार वर्ष अनुभवापैकी तंत्रज्ञ दोन पारेषण प्रणाली या पदाचा अनुभव आवश्यक आहे. त्याचबरोबर वयाची पात्रता कमाल वयोमर्यादा आहे सत्तावन्न वर्षापर्यंत आहे. त्याचबरोबर आरक्षणानुसार डिटेलमध्ये माहिती चेक केली जाऊ शकते आणि अधिकृत जी वेबसाईट आहे या वेबसाईटद्वारे ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे, चेक केलं जाऊ शकतं. अशा पद्धतीने ही जी भरती आहे महापारेषण अंतर्गत जी भरती आहे विविध पदांसाठीची, यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.